Patkar साहेब, केवळ पुस्तक विक्री हा विषय, म्हणजे पुस्तक विक्री हा विषय संमेलनातला एक भाग आहेच, पण पुस्तक विक्रीशिवाय मला विचारायचा माझा जो मुद्दा होता तो असं होता की तिथं जी काय काव्यवाचन होईल किंवा वेगवेगळे छोटे छोटे जी काही वेगवेगळ्या विषयावरती चर्चासत्र होतील, मराठीच्या विषयावरती, मराठी पुस्तकांवरती, दिल्लीतल्या मराठी जनांच्या संदर्भात अनेक गोष्टींवरती तर चर्चा होऊ शकते. तर याला खरंच रिस्पॉन्स मिळू शकेल का, असा माझा प्रश्न होता. पुस्तक कसं आहे की संमेलनाला जर रिस्पॉन्स मिळाला तरच पुस्तक विक्रीला रिस्पॉन्स मिळू शकतो.
बरोबर आहे.
पुस्तक विक्री याविषयी बोलणारच आहोत आपण, पण खरोखरच एकूण दिल्लीमधलं एकूण मराठी वाचक किंवा मराठी माणूस आणि मग त्यांचा जो जनरेशन गॅप आहे, तर सगळा विचार केला तर संमेलनाला खरंच किती रिस्पॉन्स मिळेल?
आता ह्याचं एक चांगलं उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही वर्ड बुक फेअरला मराठी पुस्तकांचा आम्ही स्टॉल लावायचो आणि भाषेच्या ह्याला सवलती स्टॉल द्यायचे ते, आणि तिथे साधारण आम्ही 20-25 प्रकाशकांची पुस्तकं, गाजलेली पुस्तकं आम्ही त्या ठिकाणी घेऊन जायचो. जाण्यापूर्वी तिथलं जे मराठी मंडळ जे काय आहे त्यांना संपर्क साधून स्थानिक जेवढे मराठी लोकं आहेत त्यांच्यापर्यंत पोचून त्यांनी त्या पुस्तकाच्या आमच्या स्टॉलला भेट द्यावी ह्यासाठी खूप प्रयत्न करायचो. पण त्या 10 दिवसामध्ये आम्ही नेलेल्या पुस्तकापैकी आमचा खर्चही वसूल व्हायचा नाही. म्हणजे एवढी जेमतेम विक्री व्हायची. जी विक्री व्हायची तर तिथे स्थानिक एखादं कॉलेज किंवा तिथली संस्था पुस्तक खरेदी करायची, त्यातनं जे काही थोडे पैसे मिळायचे. पण वैयक्तिक मराठी माणूस येऊन आस्थेने आपुलकीने पुस्तक खरेदी करतोय असं चित्र मला तरी, मी ते 3 ते 4 वर्ष सलग त्या वर्ड बुक फेअरला गेलो होतो आणि ते मला काही दिसलं नाही. हे पुस्तक विकणे आणि लोकांनी येऊन पुस्तक घेणे या दोन गोष्टीमध्ये खूप फरक आहे.
बरोबर,
आपुलकीने येऊन पुस्तक खरेदी करणं, चौकशी करणं असं भाग काही तिथे होताना दिसत नाही.
बरोबर, दिसला नाही.
तेच मला वाटतं साहित्य संमेलनाचं अट्टहासाने जरी आपण भरवलं तर त्या माणसाला, तिथल्या माणसाला आस्था असायला पाहिजे ना की आपलं महाराष्ट्रातनं आपण लोक येत आहेत, लेखक येत आहेत, प्रकाशक येत आहेत, त्यांना भेटणं, त्यांची व्यवस्था करणं, हे सगळं ज्या आपुलकीने व्हायला पाहिजे तेवढं तिथले लोक आयोजक करतील, म्हणजे चांगली सुविधा देतील, सगळं देतील.
बरोबर.
श्रोत्यांना कसं आणणार, वाचकाला कसं आणणार?
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.